तर आज मी डुबुक वड्याची मस्त अशी चमचमीत झणझणीत भाजी बनवणार आहे. त्यासाठी आपण आधी मसाला बनवून घेऊ. तर इकडे पॅनमध्ये तेल टाकून घ्यायचं. यामध्ये हे जे खोबऱ्याचे पातळ असे काप केलेले आहे किंवा तुकडे केलेले आहे ते टाकायचे आहेत आणि मस्त असं भाजून घ्यायचं. हे खोबरं थोडं भाजत आलं की मग यामध्येच धने टाकून घेते. तर इथे पहा थोडंसं भाजत आलेलं आहे. यामध्ये हे आपण जे एक चमच धने घेतलेले आहे ते टाकायचे, तेही भाजल्या जातील छानपैकी. आता हे खोबरं आणि धने जे भाजलेले आहे ते काढून घेणार आहे. आता ह्याच पॅनमध्ये ही जी चना डाळ घेतली आहे एक चम्मच ती टाकणार. हा स्लाइस केलेला एक कांदा तोही सोनेरी रंग येईपर्यंत भाजायचा आहे. कांदा तुम्ही डायरेक्ट गॅसवर भाजू शकता. मी इथे स्लाइस करूनच भाजत आहे या पॅनमध्ये, म्हणजे छानपैकी भाजला जातो. अगदी थोडंसं तेल टाकते. या भाजीला वेगवेगळी नावं आहेत. कोणी चूनवड्या पण म्हणतात, बेसन वड्याची भाजीसुद्धा म्हणतात आणि डुबुक वड्याची भाजीसुद्धा म्हणतात. चव सारखीच असते पण नावं वेगवेगळी आहेत. तर तुम्ही हे बघू शकता कांदा छान भाजत आलेला आहे. मस्त असा सोनेरी रंग किंवा चांगला असा गोल्डन रंग येईपर्यंत भाजायचा, म्हणजे मसाल्याला चव चांगली येते. आणि मध्यम आचेवरच हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता कांदा आणि चना डाळ पण भाजत आलेली आहे. आता यामध्ये हे जे लसूण पाकळ्या आहेत त्या टाकून घ्यायच्या. मोठ्या मोठ्या असल्यामुळे मी हे अशा कापून टाकत आहे. आल्याचा तुकडा, दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकायच्या यामध्येच. आता थोडंसं हे परतून घ्यायचं. आता लगेच हे मसाला आपण काढून घेणार आहोत. आता हा मसाला थोडासा थंड झाल्यावरती मिक्सरच्या जारमध्ये आपण वाटून घेणार आहोत. यामध्ये कोथिंबीर टाकणार आहे मी वाटता वेळेस. तर आता हा मसाला वाटून घेऊ. तर इथे तुम्ही मसाला बघू शकता, छान असा आपण पाणी टाकून वाटून घेतला आहे या मसाल्याला आणि असा अगदी बारीक पेस्ट बनवून घेतली आहे. आता फोडणीची तयारी करू. तर इथे या कढईमध्ये तेल टाकायचं. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. तेल थोडंसं गरम होईस्तोवर आपण पाणी ठेवणार आहोत गरम होण्यासाठी, कारण आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे या भाजीसाठी. तर इकडे मी हे पाणीसुद्धा गरम करायला ठेवत आहे. तेल थोडंसं गरम झालं, आता ह्यामध्ये अगदी थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि हा वाटलेला मसाला टाकायचा. मसाला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसालाही परत ते इकडे पाणी पण गरम होत आहे. तर आपण वड्याची तयारी करून घेणार आहोत, जे आपण हे बेसन पिठाचे बनवणार आहोत ते. तर यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची. मी इथे अर्धा वाटी बेसन पीठ घेतलं आहे, जे आपण नॉर्मल दळून आणतो तेच बेसन पीठ घेतलं आहे. यामध्ये थोडंसं लाल तिखट, तिखटाचंही प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. अगदी पाव चम्मच एवढी हळद टाकायची, चवीनुसार मीठ, थोडासा यामध्ये ओवा असा क्रश करून टाकायचा आहे. आणि हे पाण्याने आपण याचं मिश्रण बनवणार आहोत. जसं आपण भज्यासाठी बनवतो त्याच पद्धतीचं हे मिश्रण बनवायचं आहे. जास्त घट्ट नाही बनवायचं किंवा जास्त पातळसुद्धा नाही बनवायचं.
तर इथे तुम्ही पाहू शकता आपल्याला वडे टाकता येतात. तर हेही तयार आहे, साईडला ठेवून देते हे. तर मसाला छान असा परतला आहे आणि त्याला साईडला असं तेल सुटत आलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहोत, पाव चम्मच एवढी. लाल मिरची पावडर पाव चम्मच, घरगुती मसाला हा जो मी घरी बनवलेला आहे काळा मसाला तो पाव चम्मच, हा गरम मसाला पाव चम्मच. आता हे मसाले परतले आहेत, यामध्ये परत कोथिंबीर टाकणार मी. आणि आता जे आपण हे गरम पाणी करून घेतलं आहे ते टाकणार आहे. गरम पाण्यामुळे खूप छान चव येते भाजीला. तर ही ग्रेव्ही पातळच बनवायची आहे. आपण वडे टाकले यामध्ये की ती घट्ट होत जाते, म्हणून पातळच बनवा. याला उकळी आल्याच्या नंतरच वडे टाकणार आहोत आपण. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे. एक उकळी येऊ द्यायची. तर इथे पहा मस्त अशी या पाण्याला उकळी आली आहे. आता पाण्याच्या हाताने आपण हे वडे टाकणार आहोत. आणि हे जे वडे आहेत ते पण छोटे छोटेच टाका, शिजून मोठे मोठे होतात ते. तर आपण भजी जशी बनवतो त्या पद्धतीचे हे वडे टाकायचे आहेत. टाकल्या टाकल्या याला फिरवायचं नाही. आता वडे टाकल्याच्या नंतर आपण झाकण ठेवून हे छान शिजेपर्यंत झाकून ठेवणार आहोत. तर आता पाच ते सात मिनिटं झाली आहेत. मस्त अशा ह्या वड्या शिजल्या आहेत आणि भाजी पण घट्ट झाली आहे. गॅस बंद करायचा इथे. वरून परत थोडीशी कोथिंबीर टाकायची.
आणि मस्त अशी ही भाजी सर्व करायची. तर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत जा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा आपली ही झणझणीत चटपटीत अशी डुबुक वड्या म्हणा, बेसन वड्या म्हणा, चून वड्या म्हणा, याची भाजी तयार आहे. कशी झाली नक्कीच कमेंटद्वारे कळवा. आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तेवढं मात्र करून घ्या. पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच छानशा रेसिपीसह. ही भाजी तुम्ही भाकरी, भात किंवा चपातीबरोबरही खाऊ शकता. अप्रतिम अशी लागते, नक्कीच एकदा करून बघा.